Audio Jungle. Audio Jungle.
भीम उर्फ आकाश विलास गुरव सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार. इसमनामे भीम उर्फ आकाश विलास गुरव, वयवर्ष 35, राहता अभिमानश्रीनगर, मोरारजीपेठ, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2013, 2015, 2018, 2021 व सन 2025 या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना मारहाण करून दहशत निर्माण करणे, व्यापाऱ्यांना मारहाण व दमदाटी करून पैशाची मागणी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध फौजदारवाडी पोलीस ठाणेकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 1951, कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सादर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2077/2025 दिनांक 12/8/2025 अन्वये इसमनामे भीम उर्फ आकाश विलास गुरव, वयवर्ष 35, राहता अभिमानश्रीनगर, मुरारजीपेठ, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर लातूर येथे सोडण्यात आले आहे.